आपल्या मनामध्ये ना विचारांची आणि भावनांची स्पष्टता असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण आपलं मानसिक आरोग्य जर उत्तम आपल्याला हवं असेल तर 100% आपल्याला ही स्पष्टता ओळखता आली पाहिजे. ती स्पष्टता आपल्याला आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या भावनांमध्ये घेऊन येता यायला हवी. बऱ्याच गोष्टी आपण जाऊ दे म्हणून सोडून देतो, बरेच आपण आपले विचार जाऊ दे म्हणून सोडून देतो, बऱ्याच भावना जाऊ दे म्हणून सोडून देतो, पण तसं न करता त्या भावना का तशा आपल्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आता काय केलं पाहिजे आपण, त्याचा विचार करून आपल्याला स्वतःच्या विचारांवर आणि भावनांवर काम करता यायलाच पाहिजे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि बुक टॉक विथ सायली या सिरीजच्या ह्या नव्या एपिसोडमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बुक टॉक विथ सायली या सिरीजचा हा मला वाटतंय की तिसरा एपिसोड आहे आणि यामध्ये मी जी पुस्तकं वाचत असते ती पुस्तकं वाचत असताना ती एखादा कोणता धडा किंवा एखादा कोणता लेख आवडला तर त्याच्याबद्दल आपण बोलायचं, तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, असं आपण करत असतो. सध्या मी वाचतीये मन मोकळं हे पुस्तक, तणावमुक्त जगण्यासाठी सहज सोप्या टिप्स, सुप्रिया पुजारी यांचं हे पुस्तक आहे. त्या समुपदेशक आहेत, लेखिका आहेत, लाईफ कोच आहेत आणि त्यांच्या या पुस्तकातला एक धडा आहे की जाऊ दे म्हणून सोडून देऊ नका. हा वाचत होते आणि मला असं वाटलं की हे तुमच्यापर्यंत पोहोचवायलाच हवं. या धड्यामध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलंय ते थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. बघा, यात त्या लिहितात, एखाद्या प्रिय व्यक्तीची टिप्पणी, घर किंवा कार्यालयातील परिस्थिती किंवा भूतकाळातील आठवणी, एखाद्या प्रसंगाबद्दल अथवा घटनेबद्दल रडू येणे किंवा त्याची भीती वाटणे हे चूक आहे, हे आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं, हे आपण लहानपणापासूनच ऐकलेलं असतं. त्यामुळे आपण एकतर अशा भावना दडपतो किंवा त्याकडे दुर्लक्ष करतो, जाऊ दे म्हणून पुढे जातो. मात्र आपण जर नेहमीच जाऊ दे म्हणत राहिलो तर ते आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी हानिकारक ठरतं. अशा कितीतरी गोष्टी असतात की ज्या आपण जाऊ दे जाऊ दे म्हणून सोडून देतो आणि ही जी जाऊ दे म्हणण्याची साखळी आहे त्याच्यामध्ये आपण अडकतो आणि यामुळे काहीच साध्य होत नाही. मग विचार आणि भावना यांचा समन्वय याच्या अंतर्गत त्यांनी काही पॉईंट्स सांगितलेत. त्यातला पहिला पॉईंट त्यांनी सांगितलाय की आपला आतला आवाज, सर्वप्रथम आपला आतला आवाज म्हणजेच आपलं मन आपल्याला काय सांगत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण एका विशिष्ट पद्धतीने विचार करत आहोत का?
मला नक्की काय वाटते आहे, माझ्या मनात कोणत्या भावना आहेत याबद्दल विचार करा. इतर लोकांना आपल्याबद्दल काय वाटते यापेक्षा स्वतःबद्दल काय वाटतं याचं उत्तर शोधायचं. मग हे भावना, विचार यांच्यामध्ये समन्वय साधायचा असेल, यांच्यामध्ये स्पष्टता हवी असेल तर आपल्याला आपण कोणत्या पद्धतीने विचार करतोय याकडे थोडंसं जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे की हे तात्पुरतं आहे, हे स्वतःला आपण समजवलं पाहिजे. ज्या क्षणी आपल्या मनात कोणतेही अप्रिय विचार येतात त्या क्षणी मनात अप्रिय भावना निर्माण होतात, आपल्याला बेचैन किंवा अस्वस्थ वाटतं. आता नेहमी असंच असणार असं आपल्याला वाटतं. खरं तर आपली विचारसरणी बदलण्याची क्षमता आपल्यातच असते. आपण आपल्या मनाला सांगू शकतो की ही परिस्थिती तात्पुरती आहे, हेही बदलणार आहे. प्रत्येक अडचणीवर आपण तोडगा आपल्याला काढता येऊ शकतो. अगदी बरोबर. म्हणजे बघा की ज्या ज्या वेळेला आपल्याला नकारात्मक विचार मनामध्ये येतील त्या त्या वेळेला ते विचार करत असताना याची आपल्याला जाणीव पाहिजे की ही जी परिस्थिती आहे, जी काही नकारात्मक परिस्थिती आपल्यावरती ओढावलेली आहे किंवा हे जे काही विचार आपण करतोय हे तात्पुरते आहेत, हे आपल्या जीवनामध्ये कायमस्वरूपी नसणार आहे. कारण बऱ्याचदा काही गोष्टी झालेल्याच नसतात, पण तरी देखील आपण त्यांचा विचार करत असतो. पुढचा पुढचा किंवा मागचा मागचा विचार करायची आपल्याला फार सवय असते. मग मागचा विचार करताना ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या घडून गेल्या, त्या तात्पुरत्या होत्या आणि पुढं असं होईल का, तसं तर झालेलंच नसतं, पण आपल्याला सवय असते की असं होईल तसं होईल, मग तो विचार करायची. त्यापेक्षा आपण काय करूयात की स्वतःला समजावूयात, जे काही विचार माझ्या मनामध्ये येत आहेत ते तात्पुरते आहेत. ते जे अप्रिय विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, जे मला नकोसे वाटत आहेत ते तात्पुरते आहेत. तशी परिस्थिती आपल्या जीवनामध्ये नसणार आहे किंवा सध्या ती असली तरी ती तात्पुरती आहे, काही कालावधीपुरतीच आहे. म्हणजे त्या विचारांमध्ये आपण गुरफटून पडणार नाही. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय की भावनांकडे दुर्लक्ष करू नका. कोणत्याही अडचणीचे अथवा परिस्थितीचे निराकरण करण्याची पहिली पायरी म्हणजे त्याला सामोरं जाणे. जाऊ दे म्हणून सोडून देणे, दुर्लक्ष करणे किंवा त्यापासून पळ काढणे हा मार्ग नाहीये. तर त्यामुळे दीर्घकाळ दडपून ठेवलेली भावना अचानक चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या वेळी प्रबळ होऊन बाहेर येते. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीला आणि भावनांना प्राधान्य देऊन परिस्थितीला सामोरे जा.
बऱ्याचदा बऱ्याच गोष्टींची आपल्याला भीती वाटते आणि आपण ते जाऊ दे, मला काही नको, मी काही करू शकत नाही म्हणून बऱ्यापैकी गोष्टी आपण करायच्या टाळतो. हे आपल्याला थांबवलं पाहिजे. ज्या पद्धतीच्या भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत आहेत त्या भावनांकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं नाही आहे, तर जाणीवपूर्वक त्या भावनांकडे लक्ष देऊन तशा परिस्थितींना सामोरे जाण्याचा प्रयत्न करायचा. थोडंसं आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडलं पाहिजे. जे काही आपल्यामध्ये आहे, जे काही चांगलं आपल्यामध्ये आहे ते ओळखता आलं पाहिजे. आपल्या भावनांना योग्य दिशा देता आली पाहिजे आणि जे स्किल्स आपल्याकडे आहेत त्याचा वापर करून प्रत्येक परिस्थितीला सामोरं आपल्याला जाता आलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला काहीतरी वेगळं करता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर या ज्या अनेक परिस्थिती असतात ज्यांना आपण सामोरं जायला घाबरतो, तर त्या परिस्थितींना सामोरं जाण्याची कला आपल्याला शिकता यायला पाहिजे. चौथा आणि शेवटचा मुद्दा त्यांनी सांगितलाय की भावना आणि विचार यांचा समन्वय साधा. कोणत्याही परिस्थितीबाबत स्वतःचे विचार काय आहेत याकडे लक्ष द्या. स्वतःला खात्री द्या की ही केवळ एक परिस्थिती आहे आणि ती जाईल. त्याबद्दल तुमच्या मनात येणाऱ्या भावना दडपण्याऐवजी किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याऐवजी आपल्या विचार आणि भावना ओळखून त्यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करा. कोणतीही परिस्थिती आणि त्या परिस्थितीमध्ये आपले काय विचार आहेत याकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. आपल्याला ही खात्री स्वतःला करून द्यायची आहे की ही जी परिस्थिती आहे ही सुद्धा जाईल आणि या परिस्थितीबद्दल ज्या काही भावना माझ्या मनामध्ये येत आहेत त्या मला दडपून ठेवायच्या नाही आहेत. जी काही भीती किंवा जे काही नकारात्मक विचार माझ्या मनामध्ये येत आहेत ते मला दाबून ठेवायचे नाही आहेत, ते मला बाहेर काढायचे आहेत, ते मला ओळखायचे आहेत, त्यांच्याकडे मला दुर्लक्ष करायचं नाही आहे आणि ते ओळखल्यानंतर मला त्याच्यावरती काम करायचं आहे. नुसतंच आपले विचार आणि भावना ओळखून उपयोग नाही आहे, तर त्याच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी मला काय काय करावं लागेल त्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करायची आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की आपण आपल्या भावनांना ओळखण्यासाठी, आपल्या भावनांना योग्य मार्गी लावण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त लिखाणाचा उपयोग होतो. म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये प्रचंड भरपूर लिखाण करते, भरपूर बोलते की जेणेकरून मी बोलत असताना किंवा मी लिहित असताना मला माझ्या प्रश्नांची उत्तरं सापडली जातील. बऱ्याचदा काय होतं की आपण भरपूर बोलतो पण आपण काय बोलतो याकडे आपलं जाणीवपूर्वक लक्ष नसतं. ज्या ज्या वेळेला आपण जे काही बोलत असतो त्या आपल्या बोलण्याकडे सुद्धा आपलं लक्ष पाहिजे, आपल्या विचारांकडे सुद्धा आपलं लक्ष पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीने विचार करतोय, आपण कोणत्या फॉर्मॅटमध्ये विचार करतोय. मग ते विचार जे आहेत आणि जे माझ्या भावना आहेत त्या एकसारख्या आहेत का, का मी वर वेगळी आहे आणि माझ्या भावना वेगळ्या आहेत. मग त्या दोन गोष्टी मला एकसारख्या करण्यासाठी काय करावं लागेल याचा विचार करायचा आणि हा विचारसुद्धा लिहून करायचा.
मला लिखाणामुळे भरपूर मदत झालेली आहे. जे काही माझे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स मी लिहिते, त्याच्या पुढं मी त्याचं सोल्युशन लिहिते. वेळोवेळी मी या गोष्टी करत असते. जितकं जास्त आपण लिहू तितकी जास्त आपल्या विचारांमध्ये क्लिअरिटी येते, आपल्या भावना व्यक्त होतात आणि आपल्याला आपल्या भावना समजल्या जातात, त्याच्यावरती काम करणं आपल्याला सोपं जातं. आपलं मन काय सांगतंय, आपला आतला आवाज काय सांगतंय याच्याकडे लक्ष द्यायचं. ते जाऊदे म्हणून सोडून द्यायचं नाही. बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी आपल्याला अगदी मनापासून कराव्याशा वाटत असतात. मग कोणाशी तरी बोलणं असेल, कोणाला काहीतरी सांगणं असेल किंवा घरामध्ये काहीतरी करणं असेल, काहीही जे आपल्याला अगदी मनापासून करू वाटतंय ना ते करायचं, ते जाऊदे म्हणून सोडून द्यायचं नाही. आपल्या आतला आवाज आपल्याला ओळखता आला पाहिजे. आपले भाव, आपले विचार आणि भावना त्या ओळखून त्याच्यावरती आपल्याला काम करता आलं पाहिजे, त्याच्यामध्ये स्पष्टता ठेवता आली पाहिजे. यामुळे बऱ्याच जीवनातल्या नकारात्मक परिस्थितींना, न आवडणाऱ्या अनुभवांना फेस करणं सोपं जातं. बरं, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन अशा छान पुस्तकासोबत किंवा एखाद्या कवितेसोबत, लेखासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.